पेणमध्ये मनसे पदाधिकारी व इच्छुक उमेदवारांची बैठक संपन्न. पेण नगरपरिषदेवर मनसेचा झेंडा फडकवणार मनसैनिकांचा एल्गार. आगामी पेण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे सज्ज झाली असून शुक्रवार 7 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व इच्छुक उमेदवारांची बैठक पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी आगामी पेण नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. पेण शहरातील सध्याची परिस्थिती पाहता जनतेच्या मनात नवनिर्माणाची इच्छा असून मनसे या जनभावनेला साथ देत नगराध्यक्ष पदासह सर्व 24 प्रभागांमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दर्शविली. यावेळी जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील, रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर, मनोहर पाटील, छाया शिंदे, गौरी वोरा पाटील, सुदेश संसारे, पेण शहर अध्यक्ष प्रकाश मनोरे, पेण शहर सचिव, मनसे नेते रुपेश पाटील, निकिता पाटील, हिरामण जेधे, सिद्धार्थ संसारे, दिलीप पाटील, ललित पाटील, अमोल पाटील आदी मनसैनिक उपस्थित होते. पेणमधील जनतेच्या हितासाठी मनसेचा झेंडा नगरपरिषदेवर फडकणे गरजेचे आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही स्वाभिमानाने लढणारी संघटना असून आम्हाला कोणाच्या आमंत्रणाची गरज नाही. आमची सेना जेव्हा उभी राहते तेव्हा भले भले पडतात. ज्या देशाचं सरकार एकमताने पडते तिथे कुणीही गर्व करू नये. मनसेकडे नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवार तयार असून सर्व उमेदवार अर्ज भरण्यास सज्ज असल्याचेही मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी बोलताना सांगितले.
आम्ही कुठच्या युती आघाडीमध्ये अद्यापर्यंत अधिकृतपणे कुठेही नाही होत. जो पाठिंबा दिला होता तो लोकसभेला आदरणीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना दिलेला होता. त्यानंतर कुठची निवडणूक झाली तिथे मनसे तटस्थ होती, आम्ही कुणालाही पाठिंबा दिला नव्हता. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक महाराष्ट्र सेना स्वबळावर लढण्याच्या तयारीमध्ये असून आम्हाला कोणाच्या आमंत्रणाची किंवा निमंत्रणाची गरज नाही. महाराष्ट्र सेना ही स्वाभिमानाने लढणारी संघटना आहे, स्वाभिमानाने लढणारा पक्ष आहे. त्यामुळे कुणाच्या युती आघाडीच्या याच्यावरती आम्ही पडलेलो नाही. आमचा इतिहास जर पाहिला तर महाराष्ट्र सेना जेव्हा उभी राहते तेव्हा भले भले हे पडलेले दिसून येतात. ज्या देशाचं सरकार एकमताने पडतं त्यामुळे तिथे कुणी गर्व करू नये. देशाचं सरकार एकमताने पडलेला हा इतिहास आहे. आपण तर लोकशाहीमध्ये जात असताना एक मत महत्त्वाचं असतं. महाराष्ट्र सेनेचा हा पक्ष आहे आणि जेव्हा 24 वॉर्डमध्ये आमचे उमेदवार नगराध्यक्ष उतरतील तेव्हा काय कुणाचं काय जड हे आगामी जनताच ठरवेल, त्यापेक्षा आम्ही न बोललेलं बरं. त्यामुळे तुर्तास महाराष्ट्र सेना कुणावर जावी की न जावी हा अंतिम निर्णय राजसाहेब ठाकरे ठरवतात. तर इथे लढणं हे पदाधिकारी सहकाऱ्यांचं काम आहे. माझे सहकारी सर्व एक दिलाने 24 वार्डमध्ये लढणार आहेत. त्यामुळे कुणाला वाईट वाटावं चांगलं वाटावं हा त्यांचा प्रश्न आहे.
महाराष्ट्र सेनेने लढलं पाहिजे. हा राजकीय पक्ष आहे आणि रेल्वे इंजिन चिन्हावरती नक्कीच लढणार. फ्युचरमध्ये आम्हाला जर आदरणीय राजसाहेबांनी जर आदेश दिले की बाबा पेण नगर परिषदेमध्ये अशा पद्धतीने जायचं आहे, तर तो निर्णय, तो आदेश आमच्यासाठी अंतिम असेल. तुर्तास इथे उमेदवार हे उभे करून लोकांची सेवा करण्याकरता नगर परिषदेमध्ये गेले पाहिजेत, ही आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे, ही पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे. आमच्याकडे थेट नगराध्यक्ष पदासाठी 2 नावं देखील महाराष्ट्र सेनेकडे इच्छुक आलेली आहेत. त्यामुळे अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींशी बोलून पुढे आम्ही कसं जायचं ते ठरवू, परंतु तुर्तास आम्ही सर्व उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सज्ज आहोत.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.